आपल्या हिंदू सनातन धर्मात अमावस्या तिथीला एक वेगळं महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पितरांची पूजा केल्याने घरात सुखशांती नांदते. तसेच अमावस्या तिथीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने व पितरांसाठी श्राद्ध तर्पण केल्याने आपले पूर्वज संतुष्ट होतात व स्वस्थानी परत जातेवेळी आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. म्हणूनच अमावस्येच्या तिथीला पितरांसाठी नैवेद्य हा आवर्जून दाखवावा, त्यामुळे पितृदोषाचा त्रास कमी होतो. यंदाच्या अमावस्येला श्रावण महिना संपून भाद्रपद महिन्याची सुरुवात होत आहे. तसेच श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या, जिला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात, ही अमावस्या तिथी शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होऊन शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी 11 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट रोजी म्हणजेच शनिवारी ही अमावस्या पाळली जाणार आहे व ही अमावस्या शनिवारी असल्याने या अमावस्येला शनि अमावस्या असेही म्हणतात. शास्त्रानुसार या दिवशी विधिवत शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. म्हणून या दिवशी न्यायाची देवता शनिदेवांशी संबंधित सर्व धार्मिक उपासना आणि उपायांसाठी ही शनि अमावस्या खास मानली जाते. म्हणून या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा 11 किंवा 108 वेळा जप करावा. असे केल्याने परिणामी त्यांची विशेष कृपा आपल्यावर होते. त्यामुळे साडेसातीसारखे नकारात्मक परिणाम कमी होतात. तसेच जीवनात धैर्य व सकारात्मकतेचा प्रभाव वाढतो. यासाठीच या दिवशी शक्य असल्यास शनी मंदिरात शनिदेवाला मोहरीचे तेल, काळे तीळ व काळे उडीद अर्पण करावे. तसेच मोहरीच्या तेलांचा दिवा प्रज्वलित करून प्रसाद अर्पण करावा. आपल्याकडून नकळत झालेल्या चुकांबद्दल शनिदेवाकडे प्रार्थना करावी. तसेच शास्त्रानुसार बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या शनिवारी अजिबात खरेदी करू नयेत. त्यात तेल व मीठ हे शनिवारी अजिबात खरेदी करू नये, अन्यथा वाईट परिणाम होऊ शकतात व एक प्रकारे यामुळे आपल्याला आर्थिक संकटही येऊ शकतं. तसेच या दिवशी चुकूनही केस किंवा नखं कापू नयेत व या शनी अमावस्येला कोणाशीही वादविवाद घालू नये. मान्यतेनुसार यामुळे शनी दोषाचा प्रभाव आपल्यावर पडू शकतो. जर तुम्हीही शनी अमावस्येच्या दिवशी या चुका करत असाल तर शनिदेव नाराज होऊ शकतात. तसेच अनेक वर्षांसाठी आपल्याला या चुकीची शिक्षा मिळू शकते. त्यामुळे या चुका करण्याची चूक अजिबात करू नये. या दिवशी स्नानदानालाही तितकेच महत्त्व आहे. म्हणून आपल्या आसपास एखादे गरजू व्यक्ती असतील ज्यांना वस्त्राची किंवा अन्नाची गरज आहे, अशा व्यक्तींना वस्त्रदान करावे व अन्न खाऊ घालावे. तसेच अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांना व मुखजनावरांना अन्न खाऊ घातल्यास शनिदेवांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होऊन शनिदोषाचा प्रभाव कमी होतो अशी श्रद्धा आहे. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.